आकाशवाणी MUMBAI. दर्शना जोगदनकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. संसदेचं हिवाळी अधिवेशन संस्थगित. एक देश एक निवडणुकीच्या संदर्भातली विधेयकं संयुक्त संसदीय समितीकडे. परभणी आणि बीड हिंसाचार प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. शेअर बाजारात मोठी घसरण. सेन्सेक्स 1176 अंकांनी तर निफ्टी 364 अंकांनी गडगडला. आणि राजस्थानात अजमेर जयपूर राष्ट्रीय महामार्गावर अपघातानंतर अनेक वाहनांना लागलेल्या आगीमुळे 11 जणांचा मृत्यू, 29 जखमी. संसदेचं हिवाळी अधिवेशन आज संस्थगित झालं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ विरोधी पक्षाच्या सदस्यांनी आज लोकसभेत गदारोळ केला. त्यानंतर सभापती ओम बिर्ला यांनी सदस्यांना नियमांचं पालन करण्याचं आणि संसद भवनाच्या प्रवेशद्वारावर आंदोलन न करण्याचं आवाहन केलं. या निर्देशाचं पालन झालं नाही तर कारवाई करण्याचा इशारा त्यांनी दिला. त्यानंतर एक देश एक निवडणुकीच्या संदर्भातली दोन विधेयकं संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्याचा प्रस्ताव कायदामंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी गोंधळातच मांडला. यानंतर लोकसभेचं कामकाज अनिश्चित काळासाठी तहकूब केल्याची घोषणा बिर्ला यांनी केली. राज्यसभेचं कामकाज सुरू झालं तेव्हा दोन्ही बाजूच्या सदस्यांनी घोषणाबाजी केली. गोंधळ सुरू राहिल्यानं कामकाज 12 वाजेपर्यंत तहकूब करावं लागलं. कामकाज पुन्हा सुरू झाल्यानंतर गोंधळातच एक देश एक निवडणुकीच्या संदर्भातली विधेयकं संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्याचा प्रस्ताव मांडल्यानंतर कामकाज अनिश्चित काळासाठी तहकूब करत असल्याची घोषणा अध्यक्ष जगदीप धनखड यांनी केली. संसदेच्या यंदाच्या हिवाळी अधिवेशनात लोकसभेची कार्यक्षमता 54% तर राज्यसभेची कार्यक्षमता 40% इतकी नोंदवण्यात आल्याची माहिती संसदीय कामकाज मंत्री किरण रिजिजू यांनी दिली आहे. अधिवेशनानंतर ते बातमीदारांशी बोलत होते. दोन्ही सभागृहांची कार्यक्षमता कमी असून प्रत्येक संसद सदस्याने याचा विचार करायला हवं, असं रिजिजू म्हणाले. संसद भवन परिसरात काल झालेल्या घटनेचा रिजिजू यांनी निषेध केला. बीड आणि परभणी इथे गेल्या काही दिवसांमध्ये घडलेल्या घटनांची न्यायालयीन चौकशी करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. या प्रकरणी विरोधकांनी उपस्थित केलेल्या अल्पकालीन चर्चेला ते विधानसभेत उत्तर देत होते. परभणीतली घटना कोणत्याही समुदायांमधल्या वैरभावनेतून झाली नाही. या प्रकरणात अटकेत असलेले सोमनाथ सूर्यवंशी यांना श्वसनाचा दुर्धर आजार होता, असं ते म्हणाले. सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला 10 लाख रुपयांची मदत देण्याची घोषणा त्यांनी केली.
तसंच या घटनेनंतर मृत्यू झालेले आंबेडकरवादी कार्यकर्ते विजय वाकोडे यांनी या घटनेच्या वेळी शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला असं सांगून त्यांच्या कुटुंबालाही 5 लाख रुपयांची मदत फडणवीस यांनी जाहीर केली. दगडफेक, जाळपोळ करणाऱ्या 51 जणांना अटक केली असून या प्रकरणी अतिरिक्त बळाचा वापर करणाऱ्या पोलीस निरीक्षक अशोक घोंडपांड यांना निलंबित करून त्यांची चौकशी केली जाईल असं त्यांनी सांगितलं. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग इथले सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे प्रकरण तेवढ्यापुरतं मर्यादित नसून याची पाळंमुळं खोदावी लागतील असं फडणवीस यांनी सांगितलं. संतोष जाधव यांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपये मदत देण्याची घोषणा फडणवीस यांनी केली. बीड जिल्ह्यात गुन्हेगारी कारवाया करणाऱ्यांवर मकोका अंतर्गत कारवाई केली जाईल असंही ते म्हणाले.
मी या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, हा जो काही गुन्हा घडलाय याचा मास्टर माइंड कोणीही असला तरी त्याच्यावर कारवाई केलीच जाईल. कोण आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कोणाकोणासोबत फोटो आहे याचा विचार न करता कारवाई केली जाईल. या बीड जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या क्रिमिनल ॲक्टिव्हिटी करणारे जे कोणी असतील यांची पाळंमुळं आम्ही खणून काढू आणि यांच्यावर मकोका देखील या ठिकाणी लावण्यात येईल.
कल्याणमध्ये योगीधाम सोसायटीत मराठी माणसाला मारहाण झाल्याच्या प्रकरणाची राज्य शासनानं गंभीर दखल घेतली असून दोषींवर गुन्हा दाखल करून कारवाई सुरू असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानपरिषदेत सांगितलं. विरोधी पक्षाचे सदस्य अनिल परब यांनी मारहाणीचा मुद्दा उपस्थित केला. विधानसभेत आमदार सुनील प्रभू यांनी हा मुद्दा उपस्थित केला. त्यावर मारहाण प्रकरणात दोषींवर तातडीनं कारवाई केली जाईल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. कल्याणमधल्या सोसायटीत मराठी कुटुंबासोबत झालेल्या घटनेत शिवसेना मराठी कुटुंबाच्या पाठीशी ठाम असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज नागपुरात वार्ताहर परिषदेत सांगितलं. शिवसेना मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढायला कटिबद्ध असून कुणी शिवीगाळ करून मराठी कुटुंबावर हल्ला केला तर शिवसेना ते कदापि खपवून घेणार नाही असा इशारा त्यांनी दिला. MAHARASHTRA मुद्रांक दुरुस्ती विधेयक 2024 तसंच व्हॅट अर्थात मूल्यवर्धित कर दुरुस्ती आणि विधिग्राहीकरण विधेयक 2024 आज विधान परिषदेत मंजूर झालं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्यापासून 2 दिवसांच्या कुवेत दौऱ्यावर जाणार आहेत. कुवेतचे अमीर Sheikh Meshal Al Ahmad Al Jaber Al Sabah यांची ते भेट घेणार असून तिथल्या नेत्यांशीही ते चर्चा करतील. प्रधानमंत्री भारतीय समुदायालाही मार्गदर्शन करणार आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन एअर या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशातल्या शेअर बाजार आठवडाभर सुरू असलेली घसरण आजही कायम राहिली. या आठवडाभरात सेन्सेक्स 4000हून अधिक आणि निफ्टी सुमारे 1200 अंकांनी घसरला आहे. जागतिक बाजारातली घसरण, फेडरल रिझर्व्हकडून व्याजदर कपातीचा अपेक्षेपेक्षा कमी वेग यामुळे ही घसरण झाल्याचं विश्लेषकांचं मत आहे. दिवसअखेर सेन्सेक्स 1176 अंकांनी घसरून 78,042 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 364 अंकांची घसरण नोंदवत 23,588 अंकांवर बंद झाला. राजस्थानात अजमेर जयपूर राष्ट्रीय महामार्गावर आज सकाळी झालेल्या अपघातानंतर अनेक वाहनांना लागलेल्या आगीमुळे मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या आता 11 झाली आहे. 5 जणांचा जागीच तर 6 जणांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. 29 जण जखमी असून त्यातले 14 गंभीर आहेत. भानक्रोटा परिसरातून जाणाऱ्या गॅस टँकरनं ट्रकला धडक दिल्यानं ही आग लागली. या अपघातामुळे रस्त्यावर उभी असलेली 29 अवजड वाहनं तसंच 2 प्रवासी बस यासह एकूण 40 वाहनं आगीच्या तडाख्यात सापडली. राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस केली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी या दुर्घटनेबद्दल तीव्र शोक व्यक्त केला आहे. राजस्थान सरकारनं मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 5 लाख तर जखमींना 50,000 रुपयांची मदत जाहीर केली आहे. प्रधानमंत्री मदत निधीतून मृतांच्या जवळच्या नातेवाईकांना प्रत्येकी 2 लाख रुपये तर जखमींना प्रत्येकी 50,000 रुपये मदत देणार आहे. रायगड जिल्ह्यात ताम्हिणी घाटात आज सकाळी एका खाजगी बसला झालेल्या अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला तर 17 जण जखमी झाले. ही बस पुण्याहून महाडच्या दिशेने लग्नाचं वऱ्हाड घेऊन निघाली होती. या बसमध्ये 30 ते 35 प्रवासी होते. वाटेत ताम्हिणी घाटातल्या वळणावर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाल्याची माहिती मिळत आहे. मृतांमध्ये 3 महिला आणि 2 पुरुषांचा समावेश आहे. जखमींवर माणगावच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातातल्या मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी 5 लाख रुपयांचं अर्थसहाय्य करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. संरक्षण मंत्रालयानं आज लष्करासाठी K9 वज्र टी या स्वयंचलित बंदुका खरेदी करण्यासाठी लार्सन अँड टुब्रोशी 7,629 कोटी रुपयांचा करार केला. नवी दिल्लीत संरक्षण सचिव राजेश कुमार यांच्या उपस्थितीत हा करार झाला. भारतातील पहिल्या बायो बिट्टुमेन या जैविक रसायनावर आधारित राष्ट्रीय महामार्गाचं उद्घाटन केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते उद्या नागपुरात मनसर इथं होणार आहे. पिकांच्या अवशेषांपासून बनवलेल्या बिट्टुमेनचा वापर करून मनसर नागपूर बायपास हा महामार्ग बनवला गेला आहे. अशा प्रकारचा देशातील हा पहिला राष्ट्रीय महामार्ग आहे. नाशिकच्या दैनिक देशदूतचे संस्थापक आणि प्रख्यात उद्योजक देवकिसन सारडा यांचं आज अल्प आजारानं निधन झालं. ते 92 वर्षांचे होते.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेचं हिवाळी अधिवेशन संस्थगित. एक देश एक निवडणुकीच्या संदर्भातली विधेयकं संयुक्त संसदीय समितीकडे. परभणी आणि बीड हिंसाचार प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. शेअर बाजारात मोठी घसरण. सेन्सेक्स 1176 अंकांनी तर निफ्टी 364 अंकांनी गडगडला. आणि राजस्थानात अजमेर जयपूर राष्ट्रीय महामार्गावर अपघातानंतर अनेक वाहनांना लागलेल्या आगीमुळे 11 जणांचा मृत्यू, 29 जखमी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.